हाय नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर आज आहे होलिका. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून होलिकाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमची पण तयारी चालू असेल होलिका पेटवायची वगैरे, निवद ही ती. तर आमचं पण सकाळी पोळ्यांचा स्वयंपाक केला बघा मम्मीने, आणि निवद काय दाखवलं नाही. आज ह्यांनी आलेत बघा, कारण त्यांना जायचं आहे जीवरवाडीला, गावाकडे जायचं आहे बघा, कामं ही आहेत ना, त्यामुळं आता लग्नाचा ते लग्न जवळ आले, त्यामुळं म्हणले की घरापुढं नाही का असं खाली असं सारवणाचं हे आहे ना, त्यामुळं म्हणले जरा कोबा करतो, त्यामुळं चालल्यात आता जीवरवाडीला कोबा हे करायचं आहे. त्यासाठी त्यांच्यापाशी ना कांदं, शेवग्याची शेंग आणि आळूच्या वड्या नाही आळूची पानं हे द्यायचं आहे बघा आता त्यांच्यापाशी. तर आत्ता गेलेत बघा खाली, कारण इकडं ना आपल्या रानात बघा तिकडं ट्रॅक्टर आलेला आहे आणि तिकडंच मम्मी पप्पा त्यांनी सगळे तिकडंच गेले. तर तर जी आपला गहू केला ना त्याच रानात ना आता नांगरायचं काम चालू आहे. तर चला मी पण जाते तिकडं, आणि सांगा तुम्ही पण कमेंट करून की तुमचा होळीचा सण वगैरे कसं चालू आहे. आमच्या तर सकाळीच केल्या मम्मीने पोळ्या वगैरे, आणि जेवणं पण झाली आमची पोळ्याचे पोळ्याचे. तर चला आता जाते खाली ह्यांच्याकडे. इकडे बघा आपला गहू टाकलेला आहे वाळायला. सकाळी असली डेंजर वाळवट आलती का नाही, त्यामुळे सगळं त्यात पाला आणि गेला. पप्पा पांगवत होतं तेव्हा असली मोठी वाळवट आलती, तर सगळा पाला कडीपात्याचा पाला, जांभळीचा पाला, इतर कचरा वगैरे गेला त्यात. तर बघू उन्हाने सुकल्यावर त्याला चांगलं पाकडायचं आणि भरून ठेवायचं. चला हो काय रानात आली मी आता. इकडं चालू आहे ट्रॅक्टर, आता हे पेटवायचं बघा. कडने असं ही मारून घेतलंय का काय माहिती, पूर्ण नाही नांगरलं वाटतं. काय झालं दाजी? तर बघा हे आमचं <laughs> असं का केलं, असं का केलं,
पेटवायचंय ना.
पेटवायचं म्हणून असं केलं म्हणजे इकडे तिकडे जाऊ नाही.
हा, तिकडे तिकडे तिथं कसं गेलं होतं, कसं पेटलं होतं तिथं.
हा तिकडे मम्मी हरभरा
हे हरभरा खायला.
बघ दाखव कसं आहे, असं पेटवायचंय जरा इकडे इकडे जाणार नाही.
असं सगळीकडनं असं केलंय.
गहू एकच नंबर झाला बरं का, पण लय भारी गहू झाला.
हम्म, उंच होतं ना त्यामुळं.
झाला पण भरपूर. वाळू घातलेला दाखवला का?
हम्म
चला असं पेटवावं लागेल.
इकडे आंब्याची ही झाडं मस्तपैकी.
चल
चला मग काय नियोजन?
हं?
हे पेटवायचे आता.
<laughs>
गुळवणी खाल्ली नाही पोळी बरोबर.
आमटी खाल्ली पोळी बरोबर.
आमटी भात आमटीन पोळी खाल्ली.
पोळी बघा, आमटीन पोळी कोण खातं का?
लय का राहिलाय गोळा
हा होय. मम्मीने मम्मीला फोन केला त्या पण म्हणल्यात हा केलंय म्हणले
गुळ
गोळा करायला गोळा
पुरणपोळीचा स्वयंपाक.
मी सकाळ सकाळ पुरणपोळी स्वयंपाक करून घेतला. स्वीटीला म्हणलं व्हिडिओ घे चांगला, तिने व्हिडिओ घेतला नाही.
काय गोळा करू करू किती पाहिजे? दोन पाहिजे निघाल, ह्याच्यापेक्षा पाहिजे निघाल,
येस.
जेवण करताना पण मी म्हणलं होतं का नाही,
ह्याच्यापेक्षा दोन पाहिजे निघाल, ह्याच्यापेक्षा दोन निघाल.
निवद दाखवताना म्हणलं होतं.
कवर तर गोळा करायचा टाइम आहे पण आपलं.
अजून
काय चाललं त्यांचं बघ.
काय झालं
काय नाही काय नाही, तिकडे तिकडे आपलं बघ.
का हो दाजी?
चाललंय हे रान करायचं पेटवल्यावर.
हम्म. शेजारी असली राहणार ही लगेच जाळ पकडतात, त्यामुळे असं करून ठेवले म्हणजे इकडं काय जाऊ नाही म्हणून.
आपल्या रानात नाही, गावाच्या रानात.
हम्म.
हम्म.
तिकडं खाली पण हरभरा आहे,
गहू आहे की अजून करायचा.
ती पण हिरवा आहे अजून.
हम्म.
इकडं बघा रान
कोणतरी पण करावं लागेल.
भावकीची <laughs>
काय काय?
रान भावकीची बघा. ही वारळ सगळी काढून टाकली, रस्ता केला इथनं. सहज असे मोटरसायकल वगैरे जाऊ शकते, ट्रॅक्टर वगैरे. इकडं बघा हे किती वेळा तोडून टाकलं तरी येतच आहे, म्हणजे मुंग्या बनवतात. हे साप असतो. तर बघा इकडं विहीर आहे आपली, ह्या रानात आहे पलीकडं. ती लिंबाची झाड आहेत ना, तिथं विहीर आहे, तिथलंच पाणी असते आपल्या रानाला. आणि खाली तिकडं मसोबा आहे बघा. तुम्हाला याच्या आधी पण दाखवलं असेल व्हिडिओ, मसोबाला गेलेलो. जास्त करून पप्पा जातात बघा, दर रविवारी जातात, पाणी वगैरे घालतात. तिथंच कापसाचं पण झाड आहे, कापूस ही आणि तेल वगैरे सगळं तिथं ठेवलेलं असतं. फक्त पाणी घेऊन जातात, तिथंच वात उदबत्ती तिथंच बसतात, शांत वाटतं बघा. इकडं ही हर सॉरी हरभरा खाली, इकडे बघा गहू. तर ह्या सगळ्या काचल्या वगैरे आल्यात. आणि इकडं गहू आहे बघा. ह्याला रात्रीचं दोन तीन वेळा पाणी दिलं होतं, दिवसा लाईट नव्हती तेव्हा रात्रीचं पाणी दिलं ह्याला. मम्मी आणि पप्पा इकडंच असायची. इथंच विहीर आहे हा ही विहीर आणि इथं गहू. तर बघा असं वातावरण गावाकडचं, शेतातलं. आणि ही डीपी दिसते का नाही, तिथनंच खाली आपल्याला असा रस्ता आहे बघा, तिथनं ते हायवे तसा. तर चला आता मी जाते घरी, ह्यांना पण जायचं आहे जीवरवाडीला. मम्मीला कॉल केला होता, म्हणले दी लवकर लावून. परत नाही का अजून लग्नपत्रिका वगैरे काढायच्यात, त्यामुळं फोटोशूट करायचं आहे आमचं.
म्हणजे नाही का आता नवीन ट्रेंड निघालाय पत्रिकेबरोबर नवरा नवरीचा फोटो, तर तसं बनवायचं चालू आहे. आधीच एक दोन पत्रिका बनवल्यात पण ती सिम्पल बनवल्यात. मग आताची जी बनवायची त्यात आमचा फोटो टाकायचे, तर त्यामुळं फोटोशूट करायचे बारामतीला जाऊन. आणि बघा लग्न आहे चौदा मेला, तुम्हाला तर माहितीच आहे. आज तेरा मार्च आहे, तर अजून काहीच नियोजन झालं नाही बघा. पत्रिका नाही काढल्या, बसता नाही, अजून काही काहीच नाही झालं. तर आत्ता वाजल्या संध्याकाळचे साडेचार आणि ऊन लागते. आता बघू पप्पा ही पेटवणार आहेत वाटतं. इकडं जांभळे जांभळ तर जळूनच जाईन असं वाटतंय, कारण इकडलं पेटवलेलं का नाही हे घरापासलं तुम्हाला तर माहितीच आहे. तर ती ना व्हिडिओ काय घेतला नाही, पण ती पेटवताना शेजारच्यांचा बांध पण जळलेला, त्यामुळं मम्मीची आणि पप्पाची लई अशी धावपळ उठलेली, पाणी नेऊन विजवत होतं. तर बघा शेजारी पण आंब्याची बाग केली बघा त्या रानात पलीकडं शेजाऱ्यांनी, म्हणजे छोटी छोटी आंब्याची बाग, झाडं वगैरे. इकडं बघा एकच रान जाळायचं होतं पण इकडं पण आलतं. आली मी आता घरी, सगळं स्वच्छ केलं इकडं. इकडं आपण पण छोटीशी बाग केली. इकडं गहू वाळा टाकलाय. किती न्यायचा मग, किती न्यायचा मग गहू, किती न्यायचा?
तिथं बसून देऊ नको. हा तुला जेवढा उचल तेवढं सगळं घेऊन जायचं असतं.
होय, जेवढं उचलून तेवढं नेऊन जायचं.
हा.
ती घेऊन दोन पाहिल्या बाद झालं म्हणे त्यालाच खणन कुतन.
हां मला म्हणलं की तुला जेवढं उचलतंय तेवढं घेऊन ये.
ए पुरे काय त्या जिमीला तिथनं उठव, नाही तर करंट लागेल तिथं.
आव <laughs> जिमी जिमी
उठ
तिथं येऊन झोपती.
उठ उठ उठ
हा ही लाइटिंग आहे.
उठ उठ उठ
हिला सकाळी हळदी कुंकू लावलेलं, कुंकू राहायला हळद गेली.
अगं ती काय केलं, मी तुळशीला हळदी कुंकू लावायला गेली निवड दाखवायला, तिने काढलं तिथून तोंड अलीकडे माझ्याकडे.
उतरू खाली, खाली सोड ना तिला. ताई खाली सोड.
हम्म
बघ नाही जर लागायची एखादी लाईट त्याला.
नाही, लाईटीचं बटन बंद आहे. जिमे बसल्या बसल्या चाटू नका बालपाला. इकडं कसं खड्डा केलाय, आधी तिकडं बसायची. हा का जिमी, ती जागा इकडं आहे. झोप झोप झोप. हम्म कशी करते जिमे, कशी खेळते. <laughs>
बावीस हम्म हम्म.
हिला वीसच नक्की येतं बघा.
जाऊ.
असं द्या, सरबत वगैरे केला.
मी नाही बाबा, मी जेवलोय.
आता काय झालं, जेवा जेवा तुम्ही.
जेवाय तो आहे.
आम्ही जेवण केलं पुरणपोळी, पुरणपोळी दाजीला जेवायला
हम्म, काय
मस्तपैकी आमटी. कसा येत अजून काय दाजी नाही आला.
हा नाही बाहेर हवेला बस ना, बाहेर आणते ना.
होय.
मामा कशी इथं गरम होते, आधीच काम करून आलं त्याच्यात.
<laughs> बसा बसा. हे मला आवडतं बटाट्याचं. तर चला व्हिडिओला करते तिथंच एंड. बाय.
माझ्या पोळ्या किती भारी फुगल्या होत्या आणि व्हिडिओ घेतला नाही. माझ्या कसल्या भारी फुगल्या होत्या.
असून द्या, नंतरच्या ब्लॉगमध्ये जर कधी बनवायचं झालं तर नक्कीच तुम्हाला दाखवेन.
हम्म? हा आता चालू होतं पुरण किती सांगितलं काय येतं
मला बी येतं बनवायला. हे काहीच हे सगळं येतं मला बनवायला.
मी तूच चिरून दिलं बटाट्याचं, तुलाच खाऊ वाटलेलं.
म्हणून तर म्हणलं मला येतं बनवायला.
आमटी आमटी आमटीला वाटी घे चल.